नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आदेश निर्मले, स्वागत आहे तुमचं आपल्या शेती आणि सरकारी योजना यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बोलणार आहोत एका मोठ्या माहितीबद्दल. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी जाहीर झाली आहे, पण त्यामागे सरकारने एक मोठी अट टाकली आहे, जी जाणून घेतल्यावर तुमचं टेन्शन मात्र नक्कीच वाढेल. चला तर मग सविस्तर माहिती बघूया. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोठी घोषणा केली की महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी दिली जाणार आहे. ही घोषणा प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष बच्चू कडू यांच्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर करण्यात आली आहे. बच्चू कडू हे मागील सात दिवसापासून आंदोलन करत होते आणि त्यानंतर मुख्यमंत्री फडणवीस यांनी फोनवरून चर्चा करत ही घोषणा केली. सरकारने या कर्जमाफीमध्ये एक मोठी अट टाकली आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी स्पष्ट सांगितले की शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळणार हे जरूर आहे, पण त्यासाठी एक अट पाळावी लागणार. त्यामुळे सरकार समिती स्थापन करणार असून शेतकऱ्यांच्या योग्यता वर्गवारीनुसार कर्जमाफी दिली जाणार आहे. कर्जमाफीसाठी प्रक्रिया कशी असेल? सरकार यावेळेस अधिक शिस्तबद्ध आणि पारदर्शक प्रक्रिया राबवणार आहे. या अंतर्गत समिती स्थापन करून शेतकऱ्यांची निवड केली जाणार आहे. आधी जशी सरसकट कर्जमाफी झाली होती तसं यावेळी होणार नाही. यावेळी सरकार शेतकऱ्यांची आर्थिक आणि सामाजिक परिस्थिती पाहून कर्जमाफी देणार आहे. तर चला तर बघूया कोणकोणत्या शेतकऱ्यांना लाभ मिळणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी आयकर भरला आहे, मोठ्या जमीनधारक आहेत, त्यांना कर्जमाफी मिळणार नाही. याऐवजी खरंच गरजू, मागासवर्गीय, लहान शेतकरी यांना प्राधान्य दिलं जाणार आहे. यासाठीच ही विशेष वर्गवारी समिती तयार केली जाणार आहे आणि या समितीत बच्चू कडू यांनाही स्थान दिलं जाणार आहे. मुख्य प्रश्न असा आहे की कर्जमाफी नक्की केव्हा मिळणार? समिती स्थापन केली, वर्गवारी केली, पण ठोस निर्णय, ठोस जी आर आणि तारीख अजून स्पष्ट नाही. त्यामुळे शेतकऱ्यांचे संभ्रम अजूनही कायम आहे. शेतकरी बंधूंनो, या घोषणेवर तुमचं काय मत आहे? कर्जमाफी मिळाली पाहिजे का आणि अटी योग्य आहेत का? तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. जर तुम्हाला ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, इतर शेतकऱ्यापर्यंत शेअर करा आणि अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.